तर मग इथे उपोषण चालू राहणार आणि समजा याच्यात एखाद्याचा जीव गेला तर याची पूर्ण जबाबदारी याची पूर्ण जबाबदारी या अधिकाऱ्यांची राहणार आहे ज्यांनी आतापर्यंत कागद लपवून ठेवले होते.
कमी केलं गेलं आणि त्यांना पदावरून खाली करून आपला माणूस त्या ठिकाणी पदाधिष्ठ केला सरपंच म्हणून. म्हणजे हा त्या मागचा खास उद्देश होता.
मुख्य असू शकतो. स्वागत करता हूं मैं ओमराज सरदार आप सभी का आवाज इंडिया के आवाज आपकी इस प्रोग्राम में। इस वक्त हम लोग Davlameti ग्राम पंचायत कार्यालय के सामने खड़े हैं। पिछले तकरीबन एक महीने से यहाँ पर कुछ लोग अनशन पर बैठे हैं। ये अनशन करीब करीब एक महीना श्रृंखला की स्थिति में चला है, साखड़ी उपोषण जिसे कहते हैं उस स्थिति में चला है। उसके बाद इन लोगों ने तय किया कि जब इनके काम नहीं हो रहे तो इन्होंने आमरण अनशन का प्लान किया और आमरण अनशन के लिए दो तारीख से बैठे हैं। आज तकरीबन दो दिन हो गए। इन लोगों को अनशन क्यों करना पड़ा, ये बहुत बड़ा सवाल है। इन लोगों को अनशन इसलिए करना पड़ा कि पिछले कई सालों से इनकी मांग थी कि इन्हें इनके मालकी हक के पट्टे मिले। कहीं तो भी शायद ग्राम विकास विभाग या फिर तहसील कार्यालय या फिर जिला परिषद या फिर ग्राम पंचायत कहिए, इस सिलसिले में किसी तरह का कोई निर्णय नहीं ले पा रहा था। निर्णय ना लेने की वजह से इन लोगों ने ये तय किया कि पिछले दो मई से ये लोग अनशन पर बैठे और दो मई से इनका ये अनशन शुरू हुआ। तकरीबन एक महीना इनका अनशन चला और दो जून से ये लोग आमरण अनशन पर बैठे हैं। यहाँ के रहने वाले जो लोग हैं इन्हें मालकी हक के पट्टे मिले। तो क्या आपके इस गांव में Davlameti में ये चार वार्ड के अलावा और कुछ वार्ड्स को मालकी हक के पट्टे इसके पहले मिले हैं?
हाँ, मिले हैं. खसरा नंबर तिरसठ में Davlameti में एक सौ अठहत्तर लोगों को पट्टे बांटा है और पट्टे बांटते समय वहाँ पर दो हज़ार नौ में जो लोग नहीं रहते थे वहाँ पर, तो वो बारह या चौदह पट्टे अभी देने के बाकी है. और जब उनको मिल सकता, वो खसरा नंबर तिरसठ और खसरा नंबर इक्यानवे जमीन सेम रहने के बावजूद भी खसरा नंबर इक्यानवे को अभी तक पट्टे नहीं मिले. और यहाँ पर
जमीन सेम रहने का मतलब क्या है आपका?
जमीन आपने जो कहा कि सेम रहने के बावजूद भी नहीं मिले,
सेम मतलब कि खसरा नंबर तिरसठ और खसरा नंबर इक्यानवे दोनों जमीन लग के है और दूसरा बात कि दोनों जमीन ग्रामीण विकास खाते की है।
लग
दोनों जमीन पर झुड़पी जंगल था। दोनों जमीन में से एक तिरसठ का झुड़पी जंगल निकाला था तहसीलदार ने अपने सही से सेरा काटकर, लेकिन इक्यानवे खसरा नंबर का झुड़पी जंगल नहीं निकाला गया था।
इसके पीछे की वजह क्या हो सकती है कि तिरसठ नंबर का निकाला गया और उनासी का नहीं निकाला गया?
नहीं, लेकिन उनको तिरसठ नंबर का ही बांटना था, हमको वंचित रखकर। उस समय अगर बोला था माननीय बंग साहब ने कि अगर इस समय मैं आऊंगा तो तुमको और पट्टे बांटूंगा अगले साल में, इसलिए वो उस समय बैलेंस रख दिया था। एक साथ तिरसठ और इक्यानवे के पट्टे नहीं बांटे थे। पट्टे नहीं बांटने के वजह से
और ये सब कौन से साल में हुआ था?
ये सब दो हज़ार नौ में हुआ, नौ में हुआ,
दो हज़ार नौ में। अच्छा, मतलब तकरीबन हम लोग बोल सकते हैं कि सोलह साल पहले, सोलह साल पहले पट्टे बांटे गए।
सोलह साल पहले की बात। हाँ, बांटे गए। उसके बाद में हमने भी कई बार पट्टे मांगने का अर्ज किया,
तो सोलह साल से आपकी मांग चल रही है।
मांग चल रही है, उसके पहले से भी चल रही है, लेकिन पहले तिरसठ को दिया तो हमको भी दो करके हम और कई हम मंत्री के पास गए, महाराष्ट्र शासन के पास गए, तहसीलदार के पास गए, कलेक्टर जी के साहब के पास गए, लेकिन यहाँ पर जब जब भी पट्टे मांगनी हुई तो उस समय हमको ना यहाँ के स्थानिक आमदार ने सपोर्ट किया, ना कलेक्टर ने जी ने किया, ना सी ओ ने किया, ना तहसीलदार ने किया।
उससे पहले हाँ, तो भी उम्मीद जाग पड़ी कि हमें भी मिल सकता है। कुल पिछले सोलह सालों में लिखित तौर पर आपने, जैसा आपने आपने कहा सी ओ साहब, आपने कहा जिलाधिकारी साहब, कलेक्टर साहब, इन लोगों को, यहाँ का ग्राम पंचायत, इन लोगों को पिछले सोलह साल में कितने बार लिखित पत्र, लिखित तौर पर पत्र दिए गए?
हाँ हाँ हाँ, हाँ, कम से कम वो पत्र तो लिखित बार तो पचास साठ बार दिया होगा।
अच्छा,
हाँ, लेकिन जिस समय दो हज़ार उन्नीस में तहसीलदार मोहन जी टिकले इन्होंने भी सर्वांना मालकीचे घरे ये जी आर के मुताबिक पट्टे बांटने के लिए उन्होंने आदेश किया जारी की ये जी आर निकला बा, सर्वांना मालकीच्या घर बाटू, परंतु ते वाटल्यानंतर सुद्धा ती फाईल सुद्धा बीडीओ मार्फत ती परत दाबल्या गेली किंवा आमदारांनी म्हणा कोणत्या तरी जो लोकनियुक्त हे आहेत पदाधिकारी, आमदार, खासदार यांच्या मार्फत ती फाईल दाबल्या सत्ताधाऱ्यांनी आणि त्या फाईलला सुद्धा वरती येऊ दिलं नाही.
हाँ, हम्म, सत्ताधाऱ्यांनी,
त्यानंतर आमची सत्ता या गावात आली दोन हजार एकवीसला एकवीसला म्हणजे आम्ही स्वतः जास्तीत जास्त लोक निवडून आणून ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमध्ये सत्ता स्थापन केली, रीता उमरेडकर सरपंच बसवल्या.
आमची सत्ता म्हणजे
तर त्या वेळात आम्ही तो प्रस्ताव एक जिल्हा परिषद सदस्य पण होते आमच्या ममता धोपटेताई यांनी आम्हाला सपोर्ट करून जिल्हा परिषदेमध्ये एक ठराव पारित केला आमसभेत. आमसभेत पारित केलेला ठराव आणि त्यांनी सांगितलं की केदार साहेबाच्या मार्फत सुद्धा त्यांनी हे घेतला सल्ला. त्यांनी सांगितलं की या जमिनीला जर ग्रामीण विकास खात्याची एन ओ सी मिळाली तर ही जमीन म्हणजे प्लाट धारकांना जे वसले आहेत त्या ठिकाणी त्यांना वाटता येत आहे, असा एक तहसीलदारामार्फत बैठकीत मार्ग निघाला. कलेक्टरही होते त्यामध्ये. आणि मग तो प्रस्ताव ग्रामविकास खात्याकडे पाठविण्यात आला.
ही कधीची गोष्ट आहे?
ही दोन हजार बावीस ची गोष्ट आहे.
दोन हजार बावीस ची गोष्ट आहे.
आणि दोन हजार बावीस ला पाचव्या महिन्यात तिथं लेटर गेल्यानंतर ग्रामविकास खात्याला दहाव्या महिन्यात ग्रामविकास खात्यांनी इथं विचारणा केली की ह्या त्रुट्या तुम्ही पूर्ण करून द्या आणि नंतर आम्ही एन ओ सी देऊ, असं पत्रक ग्रामविकास खात्यांनी दहाव्या महिन्यात दोन हजार बावीस ला पाठवलं. ते कुणाच्या नावाने? कलेक्टर आणि सीओच्या नावाने. मग सीओनी ते पत्र आपल्या बीडीओला दिलं आणि तहसीलकडे कलेक्टर मार्फत आलं. तर ते पत्र सुद्धा त्या वेळात दाबल्या गेलं, कारण त्या वेळात आम्ही सर्वात जास्त सीटा आणून रीताताई उमरेडकर सरपंच होत्या. कदाचित आम्हाला त्या वेळात पट्ट्याचं वितरण जर केलं असतं तर कदाचित रीताबाई उमरेडकर आज पदावरून खाली नसत्या झाल्या, कारण आम्ही म्हणजे निष्कासित नसतो झालो. अतिक्रमण या सदराखाली इथले चार सदस्य निष्कासित झाले असलेल्या सरपंचाची मेजॉरिटी पॉवर मायनस झाला आणि त्याच्यामुळं त्यांना पदावरून खाली व्हावं लागलं आणि माननीय आमदार साहेब यांनी सत्ता स्थापन केली या गावात.
दोन हजार बावीस मध्ये दहाव्या महिन्याला मंत्रालयामधनं ग्रामविकास विभागामार्फत एक पत्र नागपूरला पाठवण्यात आलं या पट्टे वाटप संदर्भात.
हो हो पाठवण्यात आलं. हा,
ते पट्टे त्या पत्रावरती कारवाई न होण्यामागचं काही विशेष कारण असू शकतं
विशेष कारण हेच असू शकतंय की बा त्यांनी जाणून बुजून पट्टे वाटले नाहीत, ती दाबून याच्यासाठी ठेवल्या गेली कारण त्या वेळात आम्ही सत्तारूढ होतो.
का बरं?
रीता उमरेडकर आम्ही यांना सरपंच बनवल्या होत्या आणि त्या पूर्ण गावाचा विकास करीत होत्या. तर अशा परिस्थितीत जर त्या रीताताईला मेजॉरिटी असल्यामुळे सरपंच बनल्या, परंतु जर अतिक्रमणला पट्टे वाटले तर त्या रीता उमरेडकरचे काही सदस्य अतिक्रमण जागेत होते आणि त्यांना खाली करून त्यांचं मेजॉरिटी पॉवर कमी केल्या गेलं आणि त्यांना पदावरून खाली करून आपला माणूस त्या ठिकाणी पदाधिष्ठ केला सरपंच म्हणून. म्हणजे हा त्या मागचा खास उद्देश होता की यांना बाप सत्तेवरून खाली खेचता येतं, पट्टे दिले तर सत्तेवरून खाली करता येणार नाही.
मुख्य असू शकतो.
आणि या राजकीयांचा हो हो
हल्ली जे सरपंच आहेत हल्ली जे सरपंच आहेत इथले, त्या सरपंचांचा गेल्या तुम्ही साधारणतः दोन मे पासून तुम्ही उपोषणाला बसले आहात.
हो
तर जेव्हा तुम्ही इथे उपोषणाला बसले तर अर्थातच तुम्ही ग्रामपंचायतीला एक पत्र दिलं असेल, कारण ग्रामपंचायतीच्या प्रिमासेसमध्ये तुम्ही बसून आहात तर त्यांना माहिती आहे.
हो दिलं, बिलकुल हो माहिती आहे.
तर इथल्या सरपंचांचं या बाबतीत काय म्हणणं आहे?
या बाबतीत सरपंचाचं म्हणणं आहे की त्यांनी तिथं आम्हाला परवानगी दिली, बसवलंय आणि ते आमच्या सपोर्टमध्ये आहेत. परंतु समोरची जी मंडळी आहे की लोकनियुक्त, यांचा आम्हाला अजून त्या पाहिजे तसा पाठिंबा मिळालेला नाही.
ग्रामपंचायतीमार्फत, सरपंचांमार्फत सरपंचांमार्फत किंवा ग्रामपंचायतीमार्फत याच्यावरती कुठल्या पद्धतीच्या कारवाई झाल्या आजवर तुमच्या माहितीप्रमाणे?
सरपंचामार्फत पाठिंबा आहे.
हे पासून मी विचारतोय.
गेल्या दोन मे पासून आम्हाला
किती पत्रव्यवहार झाले इथून?
नाही, फक्त त्यांनी जो ग्रामपंचायतमधून एक अहवाल तहसीलदार साहेब यांना पटवाड्यामार्फत दिला गेला,
अहवाल पाठवला साधारणतः किती दिवस पूर्वी गेला तो?
ते गेले ना पाच सहा दिवसानंतर, आपल्या दोन मे पासून बसल्यानंतर
सहा तारखेला, सहा तारखे, सहा मे.
साधारणतः आठ दहा मेच्या दरम्यान गेलेला आहे.
आठ दहा तारखेला गेला तो.
त्या व्यतिरिक्त दुसरी कुठली हे करण्यात आली, पुढाकार घेण्यात आला?
हो, गेलेला आहे ग्रामपंचायतनी.
हा,
आणि आमची जे मीटिंग आपल्या मंत्री साहेब आहेत बावनकुळे साहेब यांच्यासोबत जे बैठक घडवून दिली त्यामध्येही सरपंच साहेबाचा खूप मोठा वाटा आहे आणि त्याच्यामुळं या पट्टे मिळण्याच्या गतीला एक चालना, वेग मिळालेला आहे.
अच्छा, वेग आला, वेग मिळालेला. तहसील कार्यालयामार्फत आजतोवर इथे तुम्हाला कोणी कोणी येऊन भेट दिली? कारण तुम्ही जेव्हा उपोषणाला इथे बसले, ते साखळी उपोषण असो किंवा आमरण उपोषण असो, आमरण उपोषण तुमचं दोन दिवसापासून सुरू झालं, तुमचं साखळी उपोषण होतं.
बरोबर, हो,
साखळी उपोषणाला जेव्हा तुम्ही बसलात इथे, तर स्वाभाविक आहे तुम्ही जिल्हा परिषदेला दिलं असेल निवेदन, तुम्ही तहसील कार्यालयाला निवेदन दिलं असेल, तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलं असेल, बरोबर, सगळ्या कार्यालयाला तुम्ही लिखित निवेदन दिले असेल, तर त्यांच्यापैकी काय आजपर्यंत कुठले कुठले अधिकारी तुम्हाला येऊन भेटले?
बरोबर. हा हा. आम्हाला पंचायत समितीचे पंचायत अधिकारी परतेकी साहेब म्हणून येऊन भेटले.
कधी भेटले ते?
ते साखळी उपोषणाच्या वेळामध्ये आले.
अच्छा, म्हणजे साधारणतः उपोषण सुरू झाल्याच्या किती दिवसानंतर येऊन भेटले अंदाजे?
हा, तीन चार दिवसानंतर. आणि नंतर अजून चार पाच दिवसानंतर आपले बी डी ओ साहेब
नायब तहसीलदार
हम्म
आणि तहसीलदार साहेब पण आले.
हम्म
तत्पूर्वी तहसीलदार साहेबांनी माननीय दिलीप हटवार नायब तहसीलदार यांना चौकशीला पाठवलं होतं दोनदा,
दोनदा
हम्म
आणि मग देठे साहेब दोनदा येऊन गेलेत आता इथे.
जेव्हा इथे अधिकारी आलेत त्यांनी तुमचे काही स्टेटमेंट वगैरे घेतले, लिखित स्वरूपात घेतले
घेतले नाही,
की फक्त तोंडी ऐकलं त्यांनी?
तोंडी ऐकलं आणि जे पुराण्या कागदपत्राची फाईल होती ते स्वतः घेऊन गेले.
अच्छा,
लिखित अर्ज घेतला आपल्याकडे.
आम्ही लिखित अर्ज दिला त्यांना, हो, त्यांच्या ऑफिसात.
अर्ज दिला तुम्ही त्यांना, तुम्ही अर्ज दिला, त्यांनी फाईल घेऊन गेले, त्याच्यानंतर त्यांच्या मार्फत तुम्हाला काय सहकार्य मिळालं? एखादं लिखित पत्र, एखादं लिखित आश्वासन, एखादं तोंडी आश्वासन?
तोंडी.
तोंडी आश्वासन दिलं करू म्हणून, परंतु लिखित नाही दिलं. आणि याबाबत ग्रामविकास खात्याकरिता पत्र दिलो म्हणून त्यांनी तोंडी सांगितलं आम्हाला कलेक्टर साहेबांना, कलेक्टर मार्फत ते ग्रामीण विकास खात्याकडे जाणार एवढं बोलले.
आता तुमचं म्हणणं हे होतं की इथले जे सरपंच आहेत ते सरपंचांनी बराच चांगला सपोर्ट केला, जे स्थायी सरपंच आहेत त्यांनी, त्यांच्या मार्फत तुमची आमदारांची भेट झाली, चर्चा झाली बावनकुळे साहेबांची.
हो, हो हो, बावनकुळे साहेबांसोबत.
बावनकुळे साहेबांनी हस्तक्षेप केल्यानंतर काय काय कारवाई झाली?
बावनकुळे साहेब यांनी हस्तक्षेप केल्यानंतर जी आमची प्रलंबित कारवाई होती दोन हजार बावीस पासून, त्या कारवाईला आता वेग आलेला आहे. आणि परत त्या पत्रात त्रुट्या ज्या होत्या ती त्रुटी जसंही बावनकुळे साहेबांचा आदेश झाला तेव्हा प्रत्यक्ष त्रुटी एक जिल्हा परिषदेची होती, ती त्वरित यांनी दुरुस्त करून पाठवली. त्यानंतर सहा त्रुट्या होत्या, त्या त्रुट्या सुद्धा त्यांनी लेखी देऊन माननीय तहसीलदार साहेब यांनी कलेक्टर मार्फत मंत्रालयात पाठवलेले आहेत आणि त्याचं उत्तर उद्याला ते देणार आहेत. म्हणजे उद्याला म्हणजे सहा तारखेला नाही तहसीलदार साहेब हो आम्हाला सांगणार आहे ते की तिथं काय घडलं.
उद्याला कोण मंत्रा मंत्रालय देणार आहे, तहसीलदार हे कोणाला तुम्हाला देणार आहे? अच्छा, म्हणजे थोडक्यात कुठेतरी बावनकुळे साहेबांनी म्हटल्यानंतर या कामाला गती आली असं म्हणायला हरकत नाही.
हो आम्हाला
तोवर फक्त तुम्हाला तोंडी आश्वासन, तुम्ही उपोषणाला बसले, तुम्हाला येऊन भेटलेत, कारवाई कुठलीच झाली नाही. कुठेतरी मंत्री साहेबांचा जेव्हा प्रेशर आलं त्याच्यानंतर कारवाई व्हायला लागली, ही परिस्थिती आहे.
नाही नाही कारवाई व्हायला लागली ही परिस्थिती.
आता हल्लीची स्थिती काय आहे? तुम्हाला उपोषण कधीपर्यंत करावे लागेल?
साहेबांना की जोपर्यंत आम्हाला ग्रामीण विकास खात्याची एनओसी आली की पट्टे मिळणार, तर ग्रामीण विकास खात्याची एनओसी येईपर्यंत मग आम्हाला तहसीलदार साहेब त्यावरती लिखित देतील की मी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी पट्टे वाटतो तरी चालेल, पण जोपर्यंत ग्रामीण विकास खात्याची एनओसी आम्हाला पट्टे वाटण्याकरिता मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
जेव्हा तुमचं साखळी उपोषण सुरू होतं त्यावेळी आता जसं सरांनी सांगितलं की बरेचसे आश्वासन दिले, बावनकुळे साहेब आल्यानंतर त्या कामाला गती आली. तर खरोखर काय वाटतं की या कामाला ही जी गती आहे नियमित राहील की फक्त हा कुठेतरी एक तुम्हाला लॉलीपॉप सारखं देण्यात आलं?
लॉलीपॉप नेते मंडळी देत असतात, परंतु प्रशासकीय जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी ज्या पद्धतीने आता कामाला लागले आहेत बावनकुळे साहेबांच्या आदेशानंतर, आम्हाला कुठेतरी आशा निर्माण झालेली आहे की जे काम तीन वर्षात नाही झालं, तीन वर्षात म्हणजे जिल्हा परिषद ठराव पाठवल्यानंतर जे झालं नाही ते आता होणार असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि नाही झालं तर मग इथे उपोषण चालू राहणार. आणि समजा याच्यात एखाद्याचा जीव गेला तर याची पूर्ण जबाबदारी याची पूर्ण जबाबदारी या अधिकाऱ्यांची राहणार आहे ज्यांनी आतापर्यंत कागद लपवून ठेवले होते.
नाही, पण गेल्या तीन वर्षापासून अधिकाऱ्यांनी तसंही काही काम केलेलं नाहीये.
त्यांनी काम केलं नाही आहे.
दोन हजार बावीसचं पत्र आहे तुम्हाला जे दाखवलं ते, दोन हजार पंचवीस सध्या सुरू आहे, साधारण तीन वर्ष झाले.
त्यांनी तीन वर्ष हे काम केलं नाही. या दरम्यान इथे कोण कोणत्याही नेत्याने पुढाऱ्याने उपोषण सारखं असं आंदोलन केलेलं नव्हतं. आणि जेव्हा साखळी उपोषण सुरू झालं तेव्हाच कुठेतरी बावनकुळे साहेबांसोबत भेट झाली, बावनकुळे साहेबांपर्यंत हे प्रश्न गेले आणि बावनकुळे साहेबांच्या आदेशाने इथचे जे अधिकारी आहेत हे कामाला लागले. आणि आता परिस्थितीमध्ये जे अधिकारी आहेत, होऊ शकते त्यावेळेस अधिकारी दुसरे होते आणि आता नवीन अधिकारी आहेत, तहसीलदार पण नवीन आहेत, बी डी ओ साहेब पण नवीन आहेत, सुरेंद्र साहेब. तर हे नवीन अधिकारी आम्हाला अपेक्षा आहे की हे या प्रकरणामध्ये पूर्णपणे सहयोग करतील आणि आम्हाला पट्टे मिळवून देण्यासाठी कार्य करतील.
जे आता अ, पट्ट्यासाठी जे उपोषण ब- प्रकाश भाऊनी घेतलेलं आहे त्याचा पाठिंबा आम्ही तो देतच आहोत. पण बावनकुळे ज- साहेबांनी जे म्हटलेलं आहे आणि आम्हाला अ, खूप म्हणजे अ, त्या प्रश्नाचं म्हणजे उत्तर मिळाल्यासारखं वाटत आहे. तर अ, आम्हाला हीच अपेक्षा आहे की बावनकुळे साहेबांनी तत्पर लवकरात लवकर आम्हाला पट्टे देण्यात यावे आणि लवकरच ह्या अ, आठवा मैलचे जे अ, अतिक्रमण आहे ते सर्वात लवकर अ, हटलं पाहिजे. ते येतात आणि आम्हाला आश्वासन देऊन जातात, पण त्यांनी लवकरात लवकर आमच्या या न- पट्ट्याबद्दलचे जे जेही काही कारण आहे, जेही काही एन ओ सी बद्दल आम्ही बोलत आहोत, त्यांनी लवकरात लवकर देण्यात यावे.
चाळीस वर्षापासून या पट्टा वितरणाचा <clears throat> सहभाग चालू आहे आणि त्याच्यामध्ये कित्येकदा प्रकाश भाऊंनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, कलेक्टर यांना पत्रव्यवहारी व्यवहार केलेला आहे. त्याच्याबद्दल आमचं बी खूप सहमत आहे. आणि याच्यानंतर उपोषण झाल्या, साखळी उपोषण तयार केलं आणि सोळा तारखेची बावनकुळे साहेबांची जी बैठक झाली त्यांच्या त्या निवेदनानुसार आम्ही खूप प्रभावित आहोत. कारण की त्यांच्या ज्यावेळेस त्यांनी मंत्रालयामध्ये फोन केला तेव्हापासून आम्हाला असा दिलासा वाटलेला आहे की हे आमचे हे आमचं काम
करतील
करतीलच अशी आम्हाला आशा आहे का. आणि या पट्ट्याचा पट्ट्याबद्दल आम्हा समा सर्व नागरिकांना लाभ मिळेल अशी आशा आहे.
तुमचे जे स्थानिक आमदार आहेत समीर मेघे वगैरे, ते इथे येऊन गेले कधी?
नाही सर, त्यांची पी ए सुद्धा नाही आले आणि ते सुद्धा आले नाहीत. साखळी उपोषण ख खतम झालं एक महिन्याचं आणि आमरण उपोषण बी आता पाच दिवस झाले, अजूनपर्यंत इथं त्यांनी पाय दिलेला नाही. आणि
तर बावनकुळे साहेबांना जे तुम्ही पत्रव्यवहार केले, तर स्वतः बावनकुळे साहेबांची कधी व्हिजिट झाली इथे?
नाही, त्यांची नाही झाली, आम्ही स्वयं तिथं गेलो होतो.
तुम्ही गेले होते?
हां, त्यांची बैठक.
मग उपोषण सुरू असताना तुम्ही तिथे गेलेत की साखळी उपोषण होतं त्या त्या दरम्यान तुम्ही जाऊन आले?
नाही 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 साखळी उपोषण, साख साखळी उपोषण होतं त्यावेळी. हां, त्या दरम्यान.
दो मई से हुआ और आमरण अनशन शुरू हुआ दो जून से। हर किसी क्षेत्र में लिखित तौर पर निवेदन दिए गए, हर किसी ने सिर्फ और सिर्फ टालने की बात की। हर शो के अंतिम पड़ाव में हम लोग कोशिश करते हैं संबंधित अधिकारियों से बातचीत करने की। हमने कोशिश की यहाँ के सरपंच से बातचीत करने की, तो सरपंच का कहना है कि वो पुणे में है। और जब हमने यहाँ के सचिव, ग्राम सचिव से बात करने की कोशिश की तो उनका कहना है कि दस तारीख तक वो आउट ऑफ स्टेशन है। क्या कहीं तो भी इन लोगों को टाला नहीं जा रहा है या फिर सिर्फ एक बहाने दिए जा रहे हैं? ये बहुत बड़ा सवाल है। कब तक इन्हें इसी तरह अनशन करना पड़ेगा? इस सवाल के साथ दोस्तों रुकते हैं, मिलते हैं अगले एपिसोड में। जुड़ रहे आवाज इंडिया के साथ और देखते रहिए आवाज इंडिया।